अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर यंदाच्या शेवटच्या श्रावणी रविवारी शिवरात्रीचा योग जुळून आला आहे. या दिवसाचे महत्त्व आणि काही मान्यता जाणून घेऊया. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. त्यामुळे काय होईल, तुम्हाला मी जे कुठले नवनवीन व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओज मिस करणार नाहीत. तर त्यासाठी बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. तर चला, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काही दिवसांनीच श्रावण महिन्याची सांगता होणार आहे. तर श्रावण हा शिवपूजनासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जाणारा महिना आहे. विशेष म्हणजे श्रावण महिन्याची सांगता होत असताना सलग 2 दिवस शिवपूजन करण्याचे भाग्य भक्तांना लाभणार आहे. श्रावणी रविवारी शिवरात्री असून श्रावणी सोमवारी सोमवती अमावस्याचा शुभ योग जुळून आलेला आहे. या अद्भुत संयोगाने शिवपूजनाचे पुण्य लाभू शकते. श्रावणी रविवारी असलेल्या शिवरात्री व्रताचे महत्त्व आणि महात्म्य आणि काही मान्यता जाणून घेऊया. हिंदू धर्मात मासिक शिवरात्रीला खूप महत्त्व आहे. दर महिन्यातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला शिवरात्री असते. शिवरात्रीला भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान शंकरांचा विशेष आशीर्वाद भक्तांना प्राप्त होतो. तर यंदा 2024मध्ये श्रावणी रविवारी मासिक शिवरात्री आहे. या दिवशी आदित्य पूजनही केले जाणार आहे. शिवरात्री रविवारी 1 सप्टेंबर 2024 रोजी श्रावण चतुर्थीची तिथी प्रारंभ 3 वाजून 40 मिनिटांनी, तर चतुर्थी तिथीची सांगताही सोमवार 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी होणार आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे. तसेच शिवरात्री व्रत निश्चित काली केले जात असल्याने श्रावणी शिवरात्रीचे व्रत रविवारी 1 सप्टेंबर 2024 रोजी करावे असे सांगितले जात आहे. शिवरात्री पूजेची व्रतपूजनाचा विधी. शिवरात्रीला शिवमंदिरात जाऊन अभिषेक करणे शुभ मानले गेले आहे. मात्र जर तुम्हाला मंदिरात जाऊन अभिषेक करणे शक्य नसेल तर तुम्ही घरातील शिवलिंगावर अभिषेक करून बेलपत्रासह अन्यपत्री अर्पण करू शकता. शक्य असेल तर भगवान शंकरांचा रुद्राभिषेक करावा. भाविक या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करतात. महादेवाची यथासांग पूजा करतील, बेलपत्र फूल अर्पण करतील, धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी, मनोभावे प्रसाद ग्रहण करावा. यानंतर महादेवांचे नामस्मरण स्तोत्र पठण करावे असे सांगितले जाते. श्रावणी रविवारी करा आदित्य पूजन. तर श्रावणी रविवारी आपल्याला सूर्य उपासनेचे महत्त्व अधोरेखित करणारे हे व्रत आहे. तर श्रावणात ऊन पावसाचा खेळ सुरू असतो. सूर्यदर्शन कधी तर घडते. अशा वेळी कोवळी ऊने अंगावर घेता यावे. तसेच सूर्यपूजनाचे महत्त्व सांगणारे हे व्रत आहे. तर श्रावणातील रविवार हे व्रत करण्याची प्रथा आहे. या दिवशी सूर्याचे पूजन करावे, अर्घ्य अर्पण करावे असे सांगितले जाते. श्रावणातील प्रत्येक रविवारी आदित्याची पूजा करून त्याला खिरीचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. शास्त्रोक्त पूजन शक्य नसल्यास केवळ भक्तिपूर्वक नमस्कार करावा. दुपारी 12 वाजण्याच्या आधी गायत्री मंत्राचा यथाशक्ती जप करावा. जसे की आपल्याला माहितीच आहे, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला परत म्हणजे मंत्र आणखीन एक वेळेस म्हणून दाखवते. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. अशा पद्धतीने आपल्याला हा या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्हाला श्रावणी शिवरात्रीची माहिती कशी वाटली? तर माहिती जर आवडली असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या जे कुठं मित्रपरिवार असतील त्यांच्यामध्येही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. यामुळे काय होईल, तुम्हाला ज्या गोष्टी माहिती झाल्यात त्या तुमच्या मित्रपरिवारालाही माहीत होतील आणि तेही भगवान शंकरासोबतच भगवान आदित्य यांचाही आशीर्वाद लाभेल. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक तर नक्कीच करा आणि सबस्क्राईब करा.